Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालक BMS तसेच BHMS stray vacancy राऊंडची आतुरतेने वाट पाहत आहेत. या ठिकाणी जर आपण कॅप राऊंड 3ची सिलेक्शन लिस्ट पाहिली तर तुम्ही पाहू शकता, कॅप राऊंड 3ची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती 25 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर करण्यात आली होती. आज आहे 25 नोव्हेंबर 2025. कॅप राऊंड 3ची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती येऊन आज जवळपास एक महिना पूर्ण झालेला आहे. एक महिना पूर्ण होऊन देखील BMS व BHMSचा पुढील राऊंड झालेला नाही. यावर्षी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी खूप डिले होत आहे. यामागील काय कारणे आहेत या संदर्भात अद्याप स्पष्टीकरण आलेलं नाही. परंतु आता लवकरच महाराष्ट्रामध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडची प्रोसेस सुरू होईल अशी अपेक्षा आहे, कारण महाराष्ट्रामध्ये काही नवीन कॉलेजेसला परमिशन मिळण्याच्या शक्यता आहेत. कोणते आहेत हे कॉलेज, या कॉलेजेसमध्ये किती जागा वाढू शकतात आणि हे कॉलेज कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत या संदर्भात आपण या व्हिडिओ मार्फत माहिती घेणार आहोत. तसेच BMSचा कट ऑफ किती मार्काने कमी होईल, विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये BMS college मिळू शकतं या संदर्भात देखील आपण या व्हिडिओ मार्फत माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण कोणकोणते नवीन कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये सुरू होऊ शकतात या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर 1 ला पाहू शकता, श्री शिवप्रसाद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सोलापूर, 100 जागा. हे कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतं. त्यानंतर श्री विठ्ठल ज्ञानदीप आयुर्वेदिक कॉलेज पंढरपूर सोलापूर, 60 सीट. हे देखील कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येण्याच्या दाट शक्यता आहेत. त्यानंतर सिरियल नंबर 3ला तुम्ही पाहू शकता, Institute of Social Welfare Ayurvedic Medical College Akola, 100 जागा. हे देखील कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये सुरू होईल. त्यानंतर जळगाव या ठिकाणी श्री प्रकाशचंद्र आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जळगाव, 60 जागा. हे देखील कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येणार आहे.
त्याखाली जर आपण 5 नंबरचं कॉलेज पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, डॉक्टर आर्यन लाहोती आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, बुलढाणा हे एक जुनेच कॉलेज आहे, परंतु या कॉलेजला राऊंड 3 पर्यंत मान्यता मिळाली नव्हती. या कॉलेजच्या देखील 100 जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ॲड होतील. त्याखाली तुम्ही पाहू शकता, सिरियल नंबर 6ला महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज, या कॉलेजच्या 100 जागा देखील स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतात. त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर 7ला तुम्ही पाहू शकता, शिवशंभू आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, सोलापूर, 60 जागा. 8 नंबरला आहे धरती आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, परभणी, 100 जागा. 9 नंबरला आहे ASPM आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, सिंधुदुर्ग, 100 जागा. 10 नंबरला आहे ग्रीन फिंगर्स आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, सोलापूर, 100 जागा. तसेच 11 आणि 12 सिरियल नंबरला तुम्ही पाहू शकता, शरद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, कोल्हापूर, 60 जागा आणि नॅशनल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, संभाजीनगर, 60 जागा. असे एकूण 12 नवीन BMS colleges stray vacancy राऊंडमध्ये ॲड होऊ शकतात. जर आपण या कॉलेजेसच्या टोटल जागा पाहिल्या तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या 12 कॉलेजेसमध्ये एकूण 1000 BMSच्या जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ॲड होऊ शकतात. व यापूर्वी जे काही महाराष्ट्रामध्ये BMS college होते त्या कॉलेजेसमध्ये देखील भरपूर प्रमाणात जागा रिक्त आहेत. तर याचा फायदा जेही विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांना नक्कीच होणार आहे. जर आपण महाराष्ट्रातील एकूण BMS कॉलेजची संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी जे काही कॅप राऊंड 3चं सीट मॅट्रिक्स होतं त्यानुसार जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये 22 गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड BMS college आहेत. तसेच सेमी व प्रायव्हेट BMS कॉलेजची जर आपण संख्या पाहिली तर कॅप राऊंड 3 पर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 117 प्रायव्हेट BMS college होते. आता यामध्ये नवीन 10 ते 12 कॉलेजची भर पडू शकते व जर आपण टोटल संख्या पाहिली तर 22 गव्हर्नमेंट कॉलेज, 117 जे काही अगोदरचे सेमी व प्रायव्हेट कॉलेज आहेत ते कॉलेज व नवीन ॲड होणारे हे 12 BMS college असे मिळून एकूण महाराष्ट्रामध्ये आता 150+ BMS कॉलेजची संख्या होईल. तर येणाऱ्या काळामध्येच आपल्याला कळेल की हे जे काही 12 नवीन BMS college आहेत यातील किती कॉलेज स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये येतील. या संदर्भाने ऑफिशियल अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना अद्याप कोणतेच कॉलेज मिळाले नाही व BMS किंवा BHMS करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या.
तुमचं BMS व BHMSचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.